तू पुरावा नाही बघ ना प्रेस मध्ये अरे ही तुमची तुमची हीच मस्ती आहे ना ही दादागिरीच उतरायची हेच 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 हीच आहे तुम्हाला अरे तू चम काढायला तू सारखे लय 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 चल मला यायचे तू सारखे आतापर्यंत अरे तुझ्या आईला मला सुविधा देतात पण तुझ्या आईची काही दोष नाही तू नाला कुणाला कोणाला खल्लास केलं कोणाला खल्लास केलं रे कोणाला खल्लास केलं कुणाला कुणाला खल्लास केलं सांग ना अरे तू जर मुकादम तू जात खासदार मुकादम उचलून आणतो तर कुणाला खल्लास केलं त्याला उचलून न स्थान लागतो या अरे हा अरे कुणाला मारून टाकले कुणाला नाव सांग ना, ना कुणाला मारून टाकले आम्ही त्याच्या विरोधात बोलतो ना जसं तू उलटा टाकून मार मारलेत ना तशी त्याच्या कुटुंबाचे आण ना दे ना पुरावा ना पुरावा हे जे माज आहे ना तुमचा माज तुमचा माजच उतरायचा माज माजलेत तुम्ही साले सगळे अरे काय अरे तू कशाला फोन केला मला तू फोन कशाला केला मला तू येऊन येऊन भेट ना मला अरे शिव्या काय देतो ना मारता सारख्या अरे तू ये ना येऊन भेट मला कुठे येतो तू सांग अरे कुठे येतो तू सांग रोज इथंच आहे तू सांग कुठे यायचं तर मी मुंबईतच आहे सांग तुला कुठे यायचं तर तू सांग कुठे यायचं तर अरे आर बिंबुडाचे आरोप येत तू या मिरची कशाला लागली एवढी हा लोक मारता झाल्या हो एवढी ही मस्ती आली काय तुम्हाला सत्तेच्या बाळावर हा तुझी तुमची मस्ती उतरल झाल्या बघतो तुम्हाला थांब